नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कणभर तीळ मनभर प्रेम, गुडाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांत.
आज 14 जानेवारी आहे. आज पहिले पहिला सण मकर संक्रांतीचा महिलांचा सण आहे.
तू असे ना.
त्याच्यामुळं आम्ही सगळ्या या कवठ्यामाईच्या मंदिरात सगळ्या महिला जमून येतो आणि नाही मंदिराचं काम खूप मोठं झालेलं आहे.
कशामुळे सण जातो तुम्ही? हा सण कसा की असतो सण कशामुळे जातो साजरा?
नवऱ्याच्या आयुष.
बोला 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 बोला.
काय काय?
सण कशामुळे साजरा होतोय हो?
कशामुळे होतो साजरा?
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा आता.
मिस्टरांमुळं.
लाज.
प्रथमतः सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांती हा सण 10व्या महिन्यामध्ये म्हणजे पौष महिन्यामध्ये येतो आणि जानेवारी महिन्यामध्ये हा सण आपण दरवर्षी साजरा करतो. हा सण जानेवारी महिन्यामध्ये 14 तारखेलाच येत असतो. लीप इयर जे आहे त्या लीप इयरमध्ये हा सण 15 तारखेला येतो. हा सण 3 दिवस आपण साजरा करतो. पहिला दिवस असतो भोगीचा. भोगीमध्ये आपण खेंगट हे बनवतो आणि त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या ज्या या सीझनमध्ये अवेलेबल आहेत त्यांच्यापासून आपण त्या भाज्या ज्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत तर त्याची भाजी आपण आणि बाजरीची भाकरी आणि त्याला तीळ लावतो. का तर खूप थंडी असते आणि त्या थंडीमध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णतेची गरज असते, तर त्यासाठी आपण ती भाकरी आपण खात असतो. त्यानंतर दुसरा दिवस येतो संक्रांतीचा आणि संक्रांती या दिवशी हा महिलांचा सण आहे. हळदी कुंकू लावून जे सुगड भरून आपण सगळ्यांना ओवसत असतो. त्याच्यानंतर वाण देणं हे एक खूप महत्त्वाचं असतं संक्रांतीमध्ये. सगळ्यांना तिळगुळ द्यावं. तीळ म्हणजे स्नेहाचं प्रतीक आहे आणि स्नेह म्हणजे मैत्री आणि मैत्री वाढवावी हा एक तिळगुळ देऊन मैत्री आपली वाढवावी, कोणाच्याही मध्ये दुश्मनी वगैरे नसावी, मैत्री असावी, हा एक सण आहे. आणि दुसऱ्या दिवशी येतो तो किंक्रांत. किंक्रांत हा सण जो आहे तो त्या दिवशी आपण काय करतो, जो 5 वर्षाच्या आतमधील मुलं आहेत त्यांना आपण बोरन्हाण घालतो आणि या बोरन्हाणमध्ये लाया जे काय आहेत बोरं वगैरे ते घालून आपण त्यांना आंघोळ घालतो. हे महत्त्व आहे या 3 दिवसांचं. त्याचप्रमाणे काही भागांमध्ये पतंग उडवली जाते. पतंग उडवली जाते याचं कारण असं आहे, थंडीचे दिवस असतात आणि जास्तीत जास्त सूर्याच्या प्रकाशात राहावं म्हणून पतंग उडवले जातात. हा एक सण आहे, हा स्नेहाचं प्रतीक असलेला सण आहे. हा दिवस सर्वांनी आनंदाने साजरा करावा, एकमेकांशी स्नेहाने बोलावं. सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते.
हं.
आ? काढा, काढा.
कोणते सण?
माझं लय मेकअप.